पावसामुळे पुण्यातील मेट्रो उद्घाटनाचा कार्यक्रम रद्द झाल्यानंतर राजकारण तापलं होतं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता या मेट्रोचं ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन केलेलं आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमात महायुतीच्या नेत्यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे, तर महायुतीच्या टीकेला विरोधकांनी देखील प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाहूयात.
पुणेकरांची मेट्रो धावली. भूमिगत मेट्रो पुणेकरांच्या सेवेत. सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट वेगवान प्रवास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीनं मेट्रो मार्गाचं उद्घाटन केलं. त्यामुळे आता सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या भूमिगत मार्गातून जाणारी मेट्रो अखेर पुणेकरांच्या सेवेत रुजू झाली आहे. स्वारगेट ते कात्रजच्या मेट्रो मार्गाचं भूमिपूजनही यावेळी पंतप्रधानांनी केलंय. यावेळी मोदींनी विरोधकांवर निशाणा साधला.
Pune में मेट्रो जैसा एडवांस ट्रांसपोर्ट सिस्टम बहुत पहले आ जाना चाहिए था, लेकिन दुर्भाग्य से बीते दशकों में हमारे देश के शहरी विकास में प्लानिंग और विजन दोनों का अभाव रहा।
मुसळधार पावसामुळे सव्वीस सप्टेंबरला उद्घाटनाचा कार्यक्रम रद्द करावा लागला होता. त्यानंतर मेट्रो तातडीनं सुरू करा अशी मागणी करत महाविकास आघाडीनं आंदोलन केलं. या आंदोलनाचा समाचार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला.
स्वतःच्या कारकिर्दीमध्ये काही करायचं नाही आणि आता कामं होत असताना कुठंतरी आंदोलनाचा काहीतरी देखावा करायचा आणि आम्ही काहीतरी पुणेकरांच्या करता करतोय अशा प्रकारची भावना निर्माण करायची, हे पुणेकरांनी समजून घ्यावं.
येत्या काही वर्षात पुण्यातील वाहतूक सर्वात नियंत्रित असेल असं यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. तसंच विरोधकांच्या आंदोलनावरही फडणवीसांनी टीका केली आहे.
Pune मेट्रो अजितदादांनी सांगितलंय खरं आहे. परवा उद्घाटनाचा कार्यक्रम काय पोस्टपोन झाला तर काही लोक असे छात्या बडवत होते ज्यांनी एक पिलर देखील आपल्या जीवनात लावला नाही, ते छात्या बडवण्यात पुढे होते. अरे काहीतरी करून दाखवा आणि त्याच्यानंतर छात्या बडवा.
पुणेकरांना वाहतुकीचा त्रास होऊ नये यासाठी पंतप्रधानांनी लक्ष घातलंय. एक संवेदनशील पंतप्रधान कसा असतो हे दाखवून दिलंय असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
आपला कार्यक्रम तर आपण सगळं पाऊस पडत होता तरी सगळं आपण त्याची व्यवस्था केली होती. दादा सकाळी इकडेच होते. पण लोकांना, इथल्या पुणेकरांना त्रास होऊ नये, ट्रॅफिकचा त्रास होऊ नये, येताना त्रास होऊ नये, ही बारीक सारीक गोष्टी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी विचारात घेतल्या आणि एक संवेदनशील प्रधानमंत्री कसा असतो, त्यांचं नाव नरेंद्र मोदीजी आहे.
आमच्या आंदोलनाची धास्ती घेऊन पुण्यातील भुयारी मेट्रोचं उद्घाटन केलं असं प्रत्युत्तर काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी दिलंय. नागरिकांच्या करांच्या पैशांचा वापर जाहिरातबाजीवर करण्यास आमचा विरोध आहे आणि त्यामुळे आमंत्रण असूनही कार्यक्रमाला गेलो नाही असं धंगेकरांनी सांगितलंय.
जनता रस्त्यावर आल्यानंतर त्यांना करावंच लागणार होतं आणि त्यांनी नसतं केलं तर परत आम्हाला लोकशाही पद्धतीने रस्त्यावर यावं लागलं असतं. आणि परवाचं आंदोलन ज्या पद्धतीने केलं त्याचा धसका त्यांनी घेतला आणि ताबडतोब त्यांनी हे उद्घाटन केलं आहे.
महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये उद्घाटनावरून राजकारण तापलं असलं तरीही पुणेकरांना अनेक दिवसांपासून या भूमिगत मेट्रोची प्रतीक्षा होती. आता प्रवाशांना या मेट्रोतून प्रवास करता येणार आहे. तसंच हा मार्ग सुरू झाल्यामुळे मध्यवर्ती भागातील वाहतूक कमी होईल अशी अपेक्षाही व्यक्त केली जाते. निलेश खरमरेसह zee 24 तास Pune.
Zee चोवीस तास.